न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील सुभाष कॉलनी मित्रमंडळाच्या वतीने गणपती बाप्पाला निरोप दिल्यानंतर सुभाष कॉलनी येथे साई मंदिर परिसरामध्ये महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नागरिकांनी महाप्रसादाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला.
वार्ड नंबर 6 इथे गणपती मंदिर आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही गणपती उत्सवानंतर एक भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवतो. त्या भंडाऱ्याच्या प्रसंगी भागातील सर्व नागरिक यांनी सर्वांनी आम्हाला प्रतिसाद दिला व सर्व भाविक लोकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व असंच आम्हाला वेळोवेळी या भागातील सर्व लोकांनी, देणगीदारांनी अशी साथ दिलेली आहे, अशी साथ पुढे राहू द्या.
आमच्या वार्ड नंबर 6 मध्ये इंदिरा हॉस्पिटल समोर गणपती बाप्पाचा भंडारा आम्ही ठेवला आहे. त्याबद्दल सर्व लोकांनी भरपूर प्रतिसाद दिल्यामुळं आम्हाला खूप आनंद झालाय. आम्ही म्हणजे जास्त प्रमाणात दरवर्षी हा कार्यक्रम ठेवत राहतो. आज आमचं गेलं 5 वर्ष झाले हा कार्यक्रम आम्ही ठेवत राहतो.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ सोनवणे, उपाध्यक्ष हरीश धोत्रे, निखिल खैरे, सागर हारके, गणेश शिंदे, सनिया मोली, ओमकार धोत्रे, प्रेम शिंदे, साई धोत्रे, दर्शन काले, योगेश घोडके, आदित्य चव्हाण, पियुष गांगड, आदित्य गांगड, तन्मय गिरमे, विवेक गिरमे, रितेश गिरमे, संस्कार धोत्रे, गिरीश धोत्रे, ओम हारके, रवी पाटेकर, पप्पू पठारे, राहुल चव्हाण, संतोष डोळस यांच्यासह गणेश भक्त आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.